श्री गुरुदेव, हार्दिक निमंत्रण, हार्दिक निमंत्रण, हार्दिक निमंत्रण. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम यांचा मंगळवार दिनांक 17 व बुधवार दिनांक 18 मे 2022 रोजी समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळा सकाळी ठीक 9 वाजता आयोजित करण्यात आला आहे. स्थळ आहे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान, उपपीठ, उत्तर महाराष्ट्र, रामशेज किल्ल्याजवळ, पेठ रोड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आयोजक जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान, उपपीठ, उत्तर महाराष्ट्र.
लोकशाहीर वामनदादा कर्डक जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त रविवार दिनांक 15 मे रोजी सिन्नर येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह येथे हे गीत वामनांचे हा वामनदादा यांच्यावरील गीतांचा बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वादळवारा फेम मिलिंद मोरे व भीमराज की बेटी फेम शकुंतला जाधव यांनी आपल्या आवाजात गायन करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. महाराष्ट्र साहित्य परिषद सिन्नर शाखा व पूल कट्टा कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने लोकशाहीर वामनदादा कर्डक यांच्या जन्मशताब्दी वर्षनिमित्त रविवार दिनांक 15 मे रोजी सिन्नर शहरातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह येथे हे गीत वामनांचे या गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी जिल्हा परिषद सदस्या व माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले यांच्या हस्ते द्वीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी वादळवारा फेम मिलिंद मोरे व भीमराज की बेटी फेम शकुंतला जाधव यांनी लोकशाहीर वामनदादा कर्डक यांच्या गीतांचे सादरीकरण केले. या गीतांचा सिन्नरकरांनी आनंद लुटला. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
त्रिशरणाची मंगलवाणी घुमते मंगलधामी, त्रिशरणाची मंगलवाणी घुमते मंगलधामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
एक संत असा कुलवंत, कुलवंत आणि शीलवंत, आणि शीलवंत, कुलवंत आणि शीलवंत. एक संत असा कुलवंत, कुलवंत आणि शीलवंत, शीलवंताची साथ मिळाली अखेरच्या मुक्कामी. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
पहाट झाली, प्रभा म्हणाली. पहाट झाली, प्रभा म्हणाली. भीम जयंती आली. चांदाची चांदणी ऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी ऊन खाली, वारा भीमाला घाली.
चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली.
पहाट झाली, प्रभा म्हणाली, पहाट झाली, प्रभा म्हणाली, भीम जयंती आली. चांदाची चांदणी ऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी ऊन खाली, वारा भीमाला घाली.
चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला घाली.
सफेद साडीवर सफेद कनचोळी, नेसून आली ग गगनाची भोळी. सफेद साडीवर.
चांदण्या चांदण्याची छाया, छाया, चांदण्याची छाया, छाया, चांदण्याची छाया, कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया, छाया, कापराची काया, चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.